एक वेळ राजकारण सोडून देईल पण राणांच्या प्रचाराला जाणार नाही असं माजी खासदार अडसूळांनी स्पष्ट केलंय. खासदार नवनीत राणा भाजपकडून अमरावती लोकसभेची जागा लढवणार असल्याची जोरदार चर्चा आहे. अशातच काही दिवसांपूर्वी रवी राणा यांनी अडसूळ पिता पुत्र नवनीत राणांचा प्रचार करतील असं म्हटलं होतं, त्याला अडसूळांनी प्रत्युत्तर दिले. तर राजकारणात कोण येईल आणि कोण सोडेल हा विषय आपला नसल्याचं खासदार नवनीत राणा म्हणाले.
तुम्ही सुद्धा कबूल कराल की यांच्या प्रचाराला आम्ही जाऊ का? एक वेळ ते राजकारण सोडून देऊ ना आम्ही, आणि ती वेळ पण येणार नाही खऱ्या अर्थाने. ते कळेल लवकरच आपल्याला.
मी या भानगडीत न जाताना मी माझ्या कामावर लक्ष असते. कोण काय बोलतंय त्याच्यावर मी उत्तर काय दिलं पाहिजे, त्याच्यासाठी नवनीत राणा नाही बनली आहे. नवनीत राणा गोरगरिबांच्या
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
कामासाठी राजकारणात आहे. कोण राजकारण सोडन, कोण राजकारणात येईन, हा विषय माझा सब्जेक्ट नाही आहे.
तर राजकारणात कोण येईल कोण सोडेल हा प्रश्न नाही, हा आपला प्रश्न नाही असं नवनीत राणांनी अडसूळांना उत्तर दिलंय. एकीकडे खासदार नवनीत राणा भाजपकडून अमरावती लोकसभेची जागा लढवणार अशी जोरदार चर्चा सुरू झाली आहे. उद्या त्या भाजपमध्ये नड्डांच्या उपस्थितीत नागपुरात प्रवेश करतील असं सुद्धा बोललं जातंय. आणि अशातच आता अडसूळ यांनी मात्र नवी नवनीत राणांचा प्रचार करण्यापेक्षा आपण राजकारण सोडून देऊ असं म्हटलेलं आहे. बातमी अमरावतीतल्या राजकारणाची. अमरावतीमध्ये खासदार नवनीत राणा आणि माजी खासदार आनंदराव अडसूळ यांच्यात जोरदार संघर्ष सुरू झालेला आहे. एक वेळ राजकारण सोडेन पण राणांच्या प्रचाराला जाणार नाही असं आनंदराव अडसूळ यांनी म्हटलंय.
अनेक लोक अनेक वर्ष बोलत आले, आम्ही राजकारण सोडू, आम्ही हे सोडू, ते सोडू, पण राजकारण असं आहे, जिथपर्यंत जिवंत आहे तिथपर्यंत हे कणाकणामध्ये, रगारगामध्ये राजकारण भरलेलं आहे. आज ऐंशी वर्षाच्या वर वय असतानाही त्यांना इच्छा आहे उभं राहायची, तर मला असं वाटते जिथपर्यंत ते आहे हयाती तिथपर्यंत ते राजकारण सोडणार नाही, पण नवनीत राणाचा नक्की प्रचार करतील.